चारचाकी गाड्यांचे चेंबर फुटून पडलेले काळे ऑईल ठेकेदार व अधिकारी यांच्या तोंडाला फासणार, प्रवक्ते संतोष पाटील. गेल्या वर्षभरापासून सांगली कर्नाळ रोडचं काम चालू आहे. नावाप्रमाणेच आडमुठा करणारा ठेकेदार राजेंद्र भालचंद्र आडमुठे यांनी सांगली कर्नाळ पलूस रोड कामाचा ठेका घेतला आहे. गेल्या वर्षभरापासून संथ गतीने व कुठलीही तांत्रिक बाबी लक्षात न घेता सगळे नियम धाब्यावर बसवून अधिकाऱ्यांबरोबर संगनमत करून रस्त्याची वाट लावण्याचे काम आडमुठे या ठेकेदाराने केले आहे. रस्त्यात खड्डे पडले आहेत आणि काही भाग खाली खचला आहे. रस्त्याचा काही भाग वरती आला आहे. रस्त्याची लेवल चुकीची आहे. मुरूम टाकायचे ऐवजी मातीच टाकली आहे. त्यामुळे लहान कार चालवताना ड्रायव्हरला मौत के कुवा में गाडी चालवतोय असे वाटते आहे. रस्त्याचा काही भाग वरती आल्यामुळे गाडीच्या खालच्या भागाला म्हणजे चेंबरला घासत आहे. त्यामुळे कार गाड्यांचे चेंबर फुटून ऑइल रस्त्यावरच गळत आहे. असे दररोज किमान 10 गाड्यांना तरी होत आहे. इस्लामपूरच्या रोडचं काम चालू असल्यामुळे नॅशनल हायवेला जाण्यासाठी इस्लामपूर मार्गाने वेळ लागतो, म्हणून कर्नाळ पलूस मार्गे 70% वाहने याच रस्त्याने जात असतात. सांगलीपासून 3-4 किलोमीटर अंतरावर भोसले गार्डन, मगदूम कार्यालय या मंगल कार्यालयासमोर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. गाड्यांचे चेंबर फुटून रस्त्यावर गाडीतील सर्व ऑइल गळत असल्याने अनेक वाहने घसरून पडत आहेत. या ठिकाणी प्रवक्ते संतोष पाटील यांनी जाऊन भेट दिली असता नागरिकांच्या तक्रारी ऐकून प्रवक्ते पाटील म्हणाले की या भागात 4-5 मंगल कार्यालय आहेत. त्यामुळे या ठिकाणी इतर जिल्ह्यातून, राज्यातून नागरिकांची लग्नासाठी वर्दळ असते. गेल्या अनेक महिन्यापासून सांगली कर्नाळ या रोडकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे लक्ष नसल्यामुळे त्या ठिकाणचा ठेकेदार आडमुठे यांनी PWDच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम करून भ्रष्टाचार केला आहे. त्यामुळे आजही रस्त्याचे अर्धवट काम तसेच आहे. रस्ता अजूनही पूर्णत्वाकडे गेला नाही. त्यामुळे पलूस, नांद्रे, वसगडे, भिलवडी या भागातील नागरिकांची गैरसोय होऊन अपघात होऊन कारगाड्यांचे नुकसान होत आहे. काही नागरिक मृत्युमुखीही पडले आहेत. रोज किमान 10 कार गाड्यांचे चेंबर फुटून गाड्यांचे नुकसान होत आहे. एका गाडीला कमीत कमी 10,000 रुपये खर्च येत आहे. असे अनेक गाड्यांचे नुकसान दररोज होत आहे. या सर्व गाड्यांचे अपघाताला ठेकेदार व सार्वजनिक बांधकामाचे संबंधित अधिकारी यांना जबाबदार धरून कोर्टामार्फत नोटीस पाठवल्या जाणार आहेत. PWD अधिकारी व ठेकेदाराला जबाबदार धरून त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन गाड्यांचे चेंबर फुटून रस्त्यावर पडलेले ऑइल गोळा करून त्यांच्या तोंडाला फासण्यात येणार आहे, अशी माहिती प्रवक्ते संतोष पाटील यांनी दिली आहे.
यावेळी स्थानिक भागातील नागरिक, व्यावसायिक, दुकानदार रमेश अण्णा चव्हाण, सुनील मांडके, विनायक विभूते, सिद्धू अगंडगिरी, ओंकार सावीकर, प्रदीप भोसले उपस्थित होते.
त्या अधिकाऱ्यांना इथं बोलवून आणि हे जे काळं पडलं, ते काळं ऑइल त्यांच्या तोंडाला फासो असे या ठिकाणी मी इशारा देतो.